नमस्कार, मी न्यूट्राकेअर कंपनीचा प्रतिनिधी रणजित सिनारे. आज हे गावामध्ये आलो. कोणतं गाव आहे आपलं?
भायगाव.
भायगावमध्ये आलो आहे. हे कुकाण्याजवळ गाव आहे भायगाव म्हणून, तिथं आले आपण. इथं या शेतकऱ्यांनी आपल्या न्यूट्रा साईन 70 म्हणून खत घेतलं होतं ह्या भागामध्ये आणि न्यूट्रा सील पावडर.
हो.
हो. आणि इकडे काही घेतलं होतं का तुम्ही?
नाही नाही, तिकडं नव्हतं.
इकडे काहीच घेतलं नव्हतं का?
हां.
म्हणून याच्यावर हे पिवळकी दिसते. आणि हा दुसरा प्लॉट आहे जो आपला आहे, ज्याच्यावर न्यूट्रा साईन 70 आणि न्यूट्रासील पावडर घेतली होती. तर न्यूट्रासील पावडरची फवारणी कशी केली आपण?
पंपनीच केली ना.
पण किती पंप म्हणजे?
हे 8 पंप मारले होते.
8 पंप मारले होते.
हां, 50 गुंठे.
8 पंपामध्ये एवढ्या 50 गुंठ्यामध्ये 8 पंप मारले, तरी पण तुम्हाला भरपूर प्रमाणात ते जाणवते.
8 पंप मारले. हां. हो हो
आणि उलटा इथं वसवा आहे झाडांचा, झाडांचा वसवा असूनसुद्धा या प्लॉटपेक्षा हा प्लॉट डायरेक्ट वेगळा दिसतोय.
हो हो. वेगळा दिसतो.
हां, तर तुम्ही सुचवता का इतर शेतकऱ्यांना का कोणती पावडर वापरायची सुचवा?
हो, सुचवणार. हे आपलं नोट्रॉसिल.
न्यूट्रासिल.
हां हां हां.
हां, न्यूट्रासिल पावडर आणि खत आपलं
कोणतं?
न्यूट्रासाईन 70.
हां,
हां, ते तुम्ही न्यूट्रासाईन 70 याला किती वापरलं होतं?
याला आपण 4 बॅग वापर.
4 बॅग वापरलं होतं.
हो
4 बॅगाचा फरक आणि न्यूट्रासिलचा फरक तुम्ही पाहू शकता.
हो
इकडचा प्लॉट आणि इकडचा प्लॉट डायरेक्ट पूर्णपणे फरक आहे.
हो.
वासवा असून सुद्धा चांगला प्लॉट आहे.
चांगला प्लॉट आहे.
हां, तुम्ही समाधानी आहेत का?
हो हो, समाधानी.
तर तुमचा फोन नंबर सांगू शकता? कोणी जर तुम्हाला फोन करायची इच्छा असली तर काय नंबर सांगा.
हो हो, सांगू शकतो. 95 29 25
95 29 25 40 20.
40 20. हो.
चालेल, धन्यवाद.